इकडे इकडे या, इकडे या, तो डोंगराच्या तिकडे.
किती गर्दी आहे बघा.
म्हणून म्हटलं एक
तुम्ही कुठं काढल्या? गाडीतच काढल्या.
आधी विचारूया गाडी याचं काय आहे.
रोपवेचं जाण्या येण्याचं एकत्र आहे का काय सगळं विचारा.
निशा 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 बोलते तर
खूप गोंधळून गेल्या होत्या, कसं तिकीट काढायचं, कसं जायचं.
दर्शना आपल्या चौघींची मिळून आपल्या हात एक मिनिट थांबा. तुम्हाला वीस रुपये मी देणार आहे त्या बायकांची.
जीपे होईल. तोच रोपे.
हे आतमधलं मार्केट आहे आणि इथे गणपतीचं मंदिर सुद्धा आहे आणि मंदिराचं दर्शन घेऊन रोपवेमध्ये बसून आपण प्रवास करणार आहोत. होते आमचा प्रवास कसा झाला आहे तो. रोपवेमध्ये जाण्यासाठी बायकांची किती गडबड झालेली आहे. तयारी किती मजा करणार आहेत.
मी नाही आले ना?
आलेत ना मग आपल्या दोघींना आपण कुठे घेऊ? मी माझ्या पैशाने घेत.
झालं.
अहो सुट्ट्या आहेत ना.
दे चाय, या.
या मी बाटली.
आता हे उतरतील असं.
पाच पाच मिनिटाला रोपे येऊन प्रवाशांना वरती घेऊन देवीकडे घेऊन जात आहे, ते तुम्ही बघतच आहात.
सकाळी बरी होती आणि हे उभे आहेत ना घ्यायला, ती तिथंच नेमकं आणि ती येईल आता दुसरी येईल.
स्टिक आणायला पाहिजे होता. हात बघा.
आणलंय ना,
पब्लिक बसली
गेली पण.
येईल आता दुसरी. चला चला इकडे चला. नाही, गाडीच घेतात गाडी.
इथं ह्या काढण्यापेक्षा त्यात बसून वरती काढा. काय करतोय आता गाडीला?
रोपेमध्ये बसलो आहोत, आता रवाना होत आहोत देवीला भेटण्यासाठी. कसे जाणार आहोत बघा रोपेमध्ये.
आपलं आपलं एका ठिकाणी मग आपलं दर्शन एका ठिकाणी निघायला बरं ना.
टाकायला मस्त.
व्हिडिओ बघून तुम्हाला वाटेल आम्ही वणीला जाऊन आलो. रांगेत उभे होतो तेव्हा साठी उभे राहिलो तेव्हा आमच्या एका ताईची बॉटल माकड घेऊन स्वतःच पाणी प्यायला लागलं. बघा गंमत. आली खूप मजा.
हो, येईल तो मोबाईल घ्यायला.
किती जवळ होता तेव्हा काढायला पाहिजे होता. आलाय आलाय आलाय.
अरे ताई, नंतर मग रडायला गेला मोबाईल.
नाही नाही, हातातून कसं जाईल?
हा, देऊळ आहे का? देऊळ आहे.
मला डोंगर काढायचंय, मला माकड बिकड नकोय.
सीमा मागेच गेली एकदम.
चला चला चला.
त्यांच्या पाठीमागे उभी आहे ना, दोन दोन मिनिटं थांब, पुढे नको येऊ. काय करते, चला पुढे.
आपले आपले असतील त्यांनी हाय बाय करा बाबा. हो, आपले आपले असतील. आम्ही खूप आहे हो.
घरी चला, बाय, पुन्हा भेटूया.